नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, तलाठी भरतीसाठीची एक महत्त्वाची अपडेट मी तुमच्यासमोर घेऊन आलोय. आत्ताच एक बातमी आलेली आहे, त्या बातमीनुसार लवकरात लवकर राज्यात सतराशे तलाठी भर जागांची तलाठी भरती होणार आहे. याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ही माहिती महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी दिलेली आहे. अनेक दिवसापासून चर्चा आहे की बाबा कधी जाहिरात येणार, कधी जाहिरात येणार. आत्ता जी माहिती आहे आपल्याजवळ, डिसेंबरमध्ये जाहिरात नक्की येईल. काय म्हणलेलं आहे बघा, राज्यात गेल्या काही महिन्यापासून रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाट्याची सतराशे प पदे भरली जाणार असून त्यासाठी शासनाच्या वतीने प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे की परीक्षेसाठी आवश्यक असणारी जी प्रक्रिया आहे ती ऑलरेडी काय झालेली आहे, सुरू झालेली आहे. तर तुम्ही जर तलाठी होण्याचं स्वप्न पाहत असाल, त्याची तयारी करत असाल, तर आता तुम्ही वेळ न घालवता तुमच्या अभ्यासाला लागलं पाहिजे. talathi factory Balasaheb Shinde सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करत असतो आणि त्याच्या संदर्भातले व्हिडिओ तुम्ही आमचे पाहत असता. बाळासाहेब शिंदे सरांचे आणि आमच्या टीमचे तुम्ही वेगवेगळ्या विषयाचे, जसं मराठी असेल, इंग्रजी असेल, जी एच जी के असेल, या सगळ्यांचा अभ्यास आपण त्यात करून घेत असतो. तुम्हाला त्याचा फायदासुद्धा होतोय. तुमच्या अनेक लोकांच्या कमेंट येत असतात की सर अजून व्हिडिओ कधी येणार, तर दिवाळीनंतर ही प्रक्रिया सुरू होत असताना त्याच्या संदर्भातले बॅचची माहिती तुम्हाला आम्ही पोचूच पोचू. त्याचबरोबर डेली बेसिसवर अभ्यासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मिळत राहतील. त्यासाठी आपलं ॲप पण आहे, ज्याच्यामध्ये आपण केवळ आणि केवळ एक रुपयामध्ये तुम्हाला पी वाय क्यूची सिरीज उपलब्ध करून दिलेली आहे. डिजिटल बुक फक्त आणि फक्त एक रुपयात आम्ही तुम्हाला उपलब्ध करून दि- दिलेलं आहे. त्यामुळं तलाठी फॅक्टरीचं जे ॲप आहे ते तर तुम्ही डाउनलोड कराच करा. त्याचबरोबर आपला यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा. तुम्ही आपले आपली जी सिरीज आहे जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला ते सबस्क्राईब केल्यामुळं तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्हाला जो विषय अवघड जातोय, एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असेल की त्याला मराठीतला कोणता टॉपिक अवघड जात असेल तर बाळासाहेब शिंदेंच्या सरांच्या लेक्चरमधून तुम्ही ते कव्हर करू शकता. जाहिरात नक्की येणार आहे आणि जवळपास सतराशे जागांची ही असणार आहे जाहिरात. बावनकुळे साहेबांनी ही माहिती दिली, त्यामुळे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबरपर्यंतचा आनंदाची बातमी मिळेल. म्हणजे की ही जाहिरात डिसेंबरपर्यंत येईल. अजून त्यात <coughs> क्लॅरिटी नाही आहे की परीक्षा नक्की कोण घेणार आहे, त्या संदर्भातली पण <coughs> क्लॅरिटी आपल्याला त्यावेळेस ये येऊन जाईल. परंतु आपण विद्यार्थी म्हणून काय केलं पाहिजे, आपल्या अभ्यासात कुठं खंड पडला नाही पाहिजे. बऱ्याच वर्षात दोन हजार तेवीसला शेवटची जी <coughs> परीक्षा झाली त्याच्यानंतर अजून परीक्षा झालेली नाही, त्यामुळं जाहिरात मोठी आहे, सतराशे जागा आहे, छोट्या जागा नाही आहेत मित्रांनो. त्यामुळं अभ्यासाला लागा. आमच्या बाजूनं आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतच राहतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती देण्यात द्यायची होती तुम्हाला. थांबूयात, धन्यवाद.